हे वरती आणि माझे.
तर आता फायनली आमची तयारी झाली आहे आणि आमचा नमनमध्ये गवळणीचा रोल आहे. तर बघताय तयारी झालेली आहे आणि आमचा मेकअप करणारे मेकअप आर्टिस्ट अंजू आणि प्रियल आणि अंजूची मम्मी, त्या काकी पुढे गेलेल्या आहेत आणि काकी पुढे गेलेल्या आहेत आणि ओंकार. ही कोण म्हणणार आहे? हा? कोण आहे तुझा रोल? ही हिरा आणि मी तारा. हे आमचा दोन रोल आहेत आणि ह्या एक आमच्या काकी होत्या मला मेकअप करून देण्यासाठी. काकी, काकी तिकडे नमन सुरू झालेलं आहे. तर मग आता मी तर निघतो.
आम्ही आता त्यांना तयार करणार आहोत. मोबाईल घेऊन जाऊ घरी ठेवू ना आमच्या आपल्या मावशी. अजून एक आहे.
तर
बघ जरा टाईट झाले का? काय ग? अजून एक आहे ना.
आता झालेली तयारी, आता आम्ही निघतोय. तर सगळ्या गवळणी तयार झालेल्या आहेत आणि पाठी तुम्ही बघताय.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
किलबिल पक्षांची मंजुळवाणी, किलबिल पक्षांची मंजुळवाणी, ऋणू झुणू नाचे गण आनंदाने, ऋणू झुणू नाचे गण.
स्वागत करूया आज शुभ दिनी, स्वागत करूया आज शुभ दिनी.
ऋणु
ऐसे तुझे रूप पाहूया डोळे भरुनी.
मंजुळवाणी.
फुले परी दुर्वा हार गुंफू गणेशाला स्वरूप झाला ग, हार गुंफू गणेशाला स्वरूप झाला ग. स्वागत करूया फुलावाणी, स्वागत करूया फुलावाणी. ऋण ऋण गण आनंदानी, ऋण ऋण गण आनंदानी.